आकाशवाणी मुंबई. तुषार पवार प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचं काम वेगानं होत असून लवकरच या दोन शहरातलं अंतर केवळ 2 तास 7 मिनिटांवर येईल, असं रेल्वे मंत्र्यांचं प्रतिपादन. विदर्भातली खनिज संपत्ती, वन उत्पादनं, कापूस उद्योग या जमेच्या बाजू लक्षात घेऊन उद्योजकांनी पुढाकार घेण्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं आवाहन. राज्यात आज अवयवदान पंधरवड्याला प्रारंभ आणि संपूर्णता अभियानामधील कामगिरीसाठी चंद्रपूर जिल्ह्याला सुवर्णपदक. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचं काम वेगानं होत असून लवकरच या दोन शहरातलं अंतर केवळ 2 तास 7 मिनिटांवर येईल, असं रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. गुजरातमध्ये भावनगर रेल्वे स्थानकात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
बुलेट ट्रेन मुंबई से अहमदाबाद वाली पहली ट्रेन वो भी बहुत जल्दी चालू होने वाली है. तेजी से काम चल रहा है और जब ये ट्रेन चालू हो जाएगी, मुंबई से अहमदाबाद मात्र 2 घंटे 7 मिनट की जर्नी रहेगी. ये मोदी जी का काम करने का बड़ा जो कठोर परिश्रम करते हैं, वो उसका सब रिजल्ट आ रहे हैं.
भावनगर ते अयोध्या या साप्ताहिक गाडीला वैष्णव यांनी हिरवा झेंडा दाखवला. पुण्याहून मध्य प्रदेशातल्या रिवाकडे जाणाऱ्या तसंच जबलपूर ते रायपूर या गाडीचं उद्घाटनही त्यांनी दूरस्थ पद्धतीनं केलं. गेल्या 11 वर्षात 34,000 किलोमीटरचे नवे रेल्वेमार्ग तयार झाले असून भारतीय रेल्वेचं मोठ्या प्रमाणात परिवर्तन होत आहे, असं त्यांनी सांगितलं. देशातल्या 1300 रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास प्रकल्प हा जगातला सर्वात मोठा प्रकल्प असल्याचं ते म्हणाले. मुंबई ते अहमदाबाद ही भारतातली पहिली बुलेट ट्रेन लवकरच सुरू होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. विदर्भातली खनिज संपत्ती, वन उत्पादनं, कापूस उद्योग या जमेच्या बाजू विकासाच्या दृष्टीनं लक्षात घेऊन उद्योजकांनी पुढाकार घ्यावा, त्याकरता केंद्र आणि राज्य सरकार सर्वतोपरी सहाय्य करेल, असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्रीज या उद्योजक संघटनेच्या विदर्भ विभागीय कार्यालयाचं उद्घाटन केल्यानंतर ते आज नागपुरात बोलत होते. रायपूर ते विशाखापट्टणम हा महामार्ग पूर्णत्वाला जात असताना गडचिरोली त्याला जोडलं तर आंध्र प्रदेशातील बंदरं विदर्भासाठी अधिक जवळची ठरतील, असं ते म्हणाले. देशात मालवाहतुकीवरचा खर्च पूर्वी 16% होता, तो चांगल्या रस्त्यांमुळे आता 10 टक्क्यांवर आला आहे आणि भविष्यात तो 9 टक्क्यांवर आणायचा आपला प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलं. जनतेला उत्तम प्रशासनाचा प्रत्यय यावा यासाठी लवकरच धोरणात्मक बदल करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. नागपूर इथल्या भारतीय व्यवस्थापन संस्था अर्थात IAMच्या 2 दिवसीय परिषदेच्या अध्यक्षीय मार्गदर्शनात ते बोलत होते. प्रशासकीय यंत्रणेत कोणतेही बदल होण्याची भावना लक्षात घेऊन एप्रिल महिन्यात राज्यस्तरावरच्या सर्व जिल्हाधिकारी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची परिषद घेऊन 6 समित्यांची स्थापना केली गेली. या समित्यांनी अभ्यासपूर्ण शिफारसी केल्या असल्याचं त्यांनी सांगितलं.
अमरावती जिल्ह्यातल्या मोर्शी इथं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शासकीय मत्स्यविज्ञान महाविद्यालयाचं भूमिपूजन आणि कोनशिलेचं अनावरण झालं. शेतकऱ्यांकडे कृषीच्या जोडीला एखादा जोडधंदा असेल तर त्यांच्या उत्पादनात वाढ होऊ शकते. मत्स्योत्पादनाद्वारे हे उद्दिष्ट साध्य केलं जाऊ शकतं, असं ते म्हणाले. प्रधानमंत्र्यांच्या दृष्टिकोनानुसार आपल्या नद्या आणि तलावांचा वापर करून देशात नीलक्रांती करण्यासाठी सरकार अनेक योजना राबवत असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात आज अवयवदान पंधरवड्याला प्रारंभ झाला. अवयवदान व्यापक समाज चळवळीचं पाऊल या अनुषंगानं राज्याच्या सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाच्या वतीनं राज्यभर हा उपक्रम राबवला जात आहे. अवयवदान दिनानिमित्त आजपासून 15 ऑगस्टपर्यंत राज्यभरात अवयवदान पंधरवडा पाळला जातोय. यानिमित्त जनजागृतीपर रॅली, सायकल रॅली, चर्चासत्र, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंच डॉक्टर, परिचारिका आणि आरोग्य कर्मचाऱ्यांकरता अवयवदान विषयावर कार्यशाळा, पॅरामेडिकल कर्मचारी आणि आशा सेविका यांच्यासाठीही कार्यशाळेचं आयोजन केलं आहे. 15 ऑगस्ट रोजी प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्र्यांच्या हस्ते अवयवदान करणाऱ्यांच्या कुटुंबांचा सत्कार होणार असल्याचं सार्वजनिक आरोग्य विभागानं कळवलं आहे. राज्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज अवयवदानाचा अर्ज केला आणि सर्वांना अवयवदान करायचं आवाहन केलं.
खरं तर आपल्या अवतीभोवती सुद्धा अनेक पेशंट योग्य वेळी अवयव प्रत्यारोपणासाठी उपलब्धता होत नाही, त्यामुळे दुर्दैवानं आपल्यातून निघून जातात. ही एक मोहीम झाली पाहिजे आणि भविष्यात सुद्धा आपण सगळ्यांनी अवयवदान करण्यासाठी अधिकाधिक चांगल्या पद्धतीची चळवळ उभा करावी, याचसाठी MAHARASHTRA शासनाच्या वतीनं अवयवदान पंधरवडा आपण साजरा करतोय. प्रतिज्ञा करण्यापासून ते अवयवदान करण्यापर्यंत आपण सगळ्यांनी सुद्धा सहभाग नोंदवावा आणि भविष्यात दुसऱ्यांचा प्राण वाचवण्याची पुण्याई आपण सगळ्यांनी सुद्धा मिळवावी.
ठाणे शासकीय रुग्णालयात आज अवयवदान दिनानिमित्त कार्यक्रम झाला. अवयवदान ही सर्वात मोठी मानवसेवा असल्याचं जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कैलास पवार यांनी सांगितलं. यावेळी डॉक्टर, परिचारक, विद्यार्थी उपस्थित होते. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या AIR NEWS MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आकांक्षित जिल्हे आणि तालुके या कार्यक्रमाअंतर्गत गेल्या वर्षी जुलै ते सप्टेंबर या काळात राबवण्यात आलेल्या संपूर्णता अभियानातील कामगिरीसाठी चंद्रपूर जिल्ह्याला सुवर्णपदक मिळालं आहे. चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या वतीनं प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सुवर्णपदक देऊन गौरव करण्यात आला. हा सोहळा नागपूर इथल्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटच्या सभागृहात झाला. या कार्यक्रमाला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी चंद्रपूर जिल्ह्यातल्या जिवती तालुक्यातले आरोग्य विभागातले कर्मचारी आणि अधिकारी यांच्या कार्याचीही दखल घेतली गेली.
स्वातंत्र्य संग्रामातले थोर सेनानी, प्रतिसरकारचे प्रणेते क्रांतिसिंह कॉम्रेड नाना पाटील यांच्या जयंतीनिमित्त आज त्यांना अभिवादन केलं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूर इथल्या शासकीय निवासस्थानी क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशातून नाना पाटील यांना अभिवादन केलं. प्रतिसरकारचे प्रणेते, महान स्वातंत्र्य सेनानी क्रांतिसिंह नाना पाटील यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन, असं पवार यांनी आपल्या संदेशात म्हटलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आहे. मुंबई इथं मंत्रालयात सामान्य प्रशासन विभागाच्या अपर मुख्य सचिव मनीषा वर्मा यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मुंबई महानगरपालिका तसंच MAHARASHTRA आरोग्य विज्ञान विद्यापीठातही क्रांतिसिंह नाना पाटील जयंती उत्साहात साजरी झाली. नवी दिल्लीत MAHARASHTRA सदनातही नाना पाटील यांच्या जयंतीनिमित्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. पुणे जिल्ह्यात यवत इथं झालेल्या हिंसाचाराप्रकरणी आतापर्यंत 15 जणांना अटक झाली आहे. 500पेक्षा अधिक जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. अटक झालेल्या 15 आरोपींना 6 ऑगस्टपर्यंत न्यायालयीन कोठडीत ठेवलं जाणार आहे. हिंसाचाराला कारणीभूत ठरलेली वादग्रस्त पोस्ट करणाऱ्या तरुणालाही अटक करण्यात आली. यवतमध्ये सध्या शांतता असून समाजमाध्यमांवर पोलीस लक्ष ठेवून आहेत. या प्रकरणाच्या प्राथमिक चौकशीत कोणताही पूर्वनियोजित कट आढळला नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सोलापूरमधल्या दामाजी कारखाना रोड बायपास मार्गावर आज सकाळी एका ट्रकनं दुचाकीला धडक दिल्यानं झालेल्या अपघातात दोन महिलांचा मृत्यू झाला. या दोघी एकाच कुटुंबातल्या होत्या. त्या एका धार्मिक कार्यक्रमासाठी जात होत्या. पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतलं असून पुढचा तपास सुरू आहे. ज्येष्ठ कामगार नेते कॉम्रेड नरसय्या आडम यांच्या नेतृत्वाखाली आज MAHARASHTRA राज्य यंत्रमाग कामगार संघटनेनं मुंबईत आझाद मैदानावर एक दिवसाचं धरणं आंदोलन केलं. यंत्रमाग कामगारांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन करावं आणि किमान वेतन लागू करावं अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. तसंच केंद्रीय औद्योगिक न्यायालयानं 2019मध्ये PF लागू करायचे आदेश देऊनही त्याची अंमलबजावणी झालेली नसल्याचा आरोप त्यांनी केला. राज्यातल्या बनावट डॉक्टरांच्या वाढत्या प्रकरणांना आळा घालण्यासाठी आता MAHARASHTRA वैद्यकीय परिषदेनं सर्व नोंदणीकृत डॉक्टरांसाठी QR code प्रणाली अनिवार्य केली आहे. आंतरराष्ट्रीय युवक दिनाचं औचित्य साधून जिल्हा एड्स प्रतिबंधक पथक आणि क्रीडा कार्यालयानं अकोला शहरात रेड रन स्पर्धा आयोजित केली होती. युवकांमध्ये HIV संसर्ग आणि एड्सबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशानं ही स्पर्धा आयोजित केली होती. सोलापूरमध्ये शिवसेनेच्या सुमारे 21 पदाधिकाऱ्यांनी आज आपल्या पदाचा सामूहिक राजीनामा दिला. अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पाचव्या आणि अखेरच्या सामन्यात आज चौथ्या दिवसाचा खेळ सुरू आहे. विजयासाठी 374 धावांचा पाठलाग करताना शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा इंग्लंडच्या दुसऱ्या डावात 3 बाद 210 धावा झाल्या होत्या. त्यांना विजयासाठी अजूनही 168 धावांची गरज आहे.
हवामान. येत्या 2 दिवसात कोकणात बऱ्याच ठिकाणी तर विदर्भात काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. राज्यात सर्वत्र तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता पुणे वेधशाळेच्या हवामान वृत्तात म्हटलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचं काम वेगानं होत असून लवकरच या दोन शहरातलं अंतर केवळ 2 तास 7 मिनिटांवर येईल, असं रेल्वे मंत्र्यांचं प्रतिपादन. विदर्भातली खनिज संपत्ती, वन उत्पादनं, कापूस उद्योग या जमेच्या बाजू लक्षात घेऊन उद्योजकांनी पुढाकार घ्यायचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं आवाहन. राज्यात आज अवयवदान पंधरवड्याला प्रारंभ आणि संपूर्णता अभियानातील कामगिरीसाठी चंद्रपूर जिल्ह्याला सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.